श्लोक भाई.
हो, जय साईनाथ.
सूरज आहे आणि इथे हा श्लोक आहे आणि तनय आहे. बघा असं बांधताय लोक. चलो साईराम बोला, ओम साईराम. ओम साईराम. चला मित्रांनो, आता हे बघा आम्ही गर्दीत बघा, हे बघा तनय, संकेत भाव आणि हे बघा बाकीचे सगळे पुढे आहेत.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला ओम साईराम मित्रांनो, कारण की तुम्ही हे बघून मला ओळखलंच असेल आम्ही चाललो आहे कुठे. पदयात्रेला चाललो आम्ही. श्री साई भजनमधून आपले भांडूपची फेमस पालखी आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे त्या पालखीमधनं चाललो आहे. तर हा माझा म्हणजे हा पहिला वर्ष आहे. मी तनय बिना आता आम्ही इकडनं सगळे 15 जण इकडनं डोंबिवलीमधून, मी, तनय, आपला टिकली आहे आणि बदक आहे. हे बघा या दोघांचा फोटोशूट चालू आहे. बघा भाईला तोडच नाही का, भाईला तोडच नाहीये, फुल बिना चप्पल. ए ए कट दाखव जरा, कट दाखव. आणि कट बघा भाईची, बघा भाईची कट बघा. बाबा बाबा तोड आहे का, लावा ताकद. कोण असेल तर लगेच DM करा आम्हाला.
म्हणजे काय विषय आहे का कोणी?
तर चला आता जातो, आपले मेंबर दाखवतोय. बघा मी आहे, तनय आहे, बदक आपला करण आहे, टिकली आहे आणि यश भालेराव आहे, अजून बालू आहे, संजीव आहे, संजीव भाऊ, सूरज आहे, अजून आहे खूप जण आपले सगळे मित्र आहे. तर चला बघूया. आणि आता आपले तुम्ही तसे मागचे ब्लॉग बघितला असेल, खूप सारं प्रेम देता तुम्ही त्या मागच्या ब्लॉगवर आणि खूप चांगलं वाटतंय, कारण की एवढं म्हणजे ना मनापासून खूप भारी वाटतंय. एवढे एवढे म्हणजे लगेच लगेच एवढे व्ह्यूज भेटत आहे. तर तुम्ही तसे आता 8च्या 8 दिवस मी ब्लॉग बनवणार रेग्युलर, तर तुम्ही त्याला पण सपोर्ट करा. आणि मी ट्राय करेलच, म्हणजे आज ब्लॉग बनवला तर उद्या लगेच पोस्ट करायचा. तर भेटतो आता तुम्हाला पुढे. आपले मेंबर्स आले तुम्हाला दाखवतो कोण कोण आपले मेंबर्स आहे कोण नाही. तर चला भेटू पुढे गेलं. चला मित्रांनो ना आपले अर्धे मेंबर्स आलेले तुम्ही बघू शकता. यश साईराम, साईराम आकुडे, गणबाय साईराम.
संजू भाई साईराम. आणि आमच्या भावाची कट बघा, हेअरस्टाईल, हेअरस्टाईल. आणि हे बघा, हे बघा, हा?
ते बघून बघून कंटाळते.
अरे चालेल, ब्लॉग मध्ये मजा येईल. आणि हे बघा यांचा फोटोशूट आणि आमची बहीण. तर चला भेटतो आता तुम्हाला पुढे गेला. अजून आपला तनय यायचा बाकी आहे. तर आता सगळे एकसाथ आले ना तेव्हा डायरेक्ट टेक घेतो. आणि एक भावा पण बाकी आहे. तुम्ही बघा आता भावाची किती आम्ही मजा घेतो. तर चला भेटतो तुम्हाला पुढे गेला. मित्रांनो आता नाश्ता करतोय वाकुडे संजू बाबा बाय श्लोक. आणि हा बघा हा लुक्खा बघा कॉलवर बोलतो इथे पण. तर चला नाश्ता करून झालं, तुम्हाला भेटतो डायरेक्ट. मित्रांनो आता स्टेशनला आलेलो आम्ही सगळेजण. आहे बघा आम्ही एवढी सगळी. चला बाय गमछा बांधके यश भालेराव बदक बदक. चल चला मित्रांनो भेटतो तुम्हाला. चला मित्रांनो आता हे बघा आम्ही गर्दीत बघा, हे बघा तनय, संकेत भाव आणि हे बघा बाकीचे सगळे पुढे. आणि हा बघा, हा बघा बालू. तर चला आता भेटतो तुम्हाला डायरेक्ट भांडूप स्टेशन. मित्रांनो भांडूपला आलेलो आहे बघा संकेत भाय, संकेत साईराम. हे बघा श्लोक आहे इथे आणि बाजूने आहे बालू. तर चला भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट पालखी तिथे गेलं. आणि अजून आपले मेंबर्स पार्टी आहे. तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट पुढे गेलं. चला. मित्रांनो आता पोचलेलो आहे. यश, यश आहे आणि हा बंटी आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे आणि आपला भंड भाऊ आपल्या सोबत आहे. आणि बघा तनय, तनय करण आहे. आणि बघा आता मंदिरात गेलो, तुम्ही जसं बघितलेलं पाय पडायला गेलेलो बाबांच्या, तर पाय बिया पडून झालो. आता जाऊ पालखीच्या इथे, त्याला पहिले आशीर्वाद घेतलाय. तर भेटतो तुम्हाला आता पालखी. मित्रांनो फोटोशूट चालू आहे आणि आमचा कॅमेरामॅन बघा, कॅमेरामॅन आणि कॅमेरामॅनची कट तुम्ही बघितलीच आहे. जाऊन दे आता मंदिरात आहे, काय बोलू नाही शकत. हे बघा बालू शेठ.
मित्रांनो, आता फायनल आम्ही थांबलेलो आहे. हे बघा जाड्या बंड बाय सायरा. आणि हे बघा इथे यांचं काय झालं. आणि हा बघा, हा बघा. नाही नाही, सुटणार रे. चल चल, ओव्हर ऍक्टिंग का 50 रुपया. बालू भाई, बालू भाई फुल चिकना दिसतोय का फुल. बरोबर, हा हा, बरोबर बरोबर. तर चला आपल्या अर्धे मित्र हा आमचा भावाची, हा, आमच्या गंगावणे भावाची जाम आठवण येते. तो येणार होता पण काय करणार, त्याचा एक सीन झाला घरी, तर तो नाही आला. तर त्याची एक कमी आम्हाला हे होते, पण काय नाही, नेक्स्ट आपण त्याला घेऊन जाऊ. तर चला मित्रांनो, भेटतो आता तुम्हाला. आणि इथे टाइमपास करताय, तर भेटतो तुम्हाला पुढे. मित्रांनो काय करताय ए शी, ए काय करताय ए? नाही नाही, mute mute mute, direct mute, direct mute, direct mute. बघा, आणि हा गोळ्या घेऊन आलाय. दाखव रे गोळ्या दाखव.
हा गाईस, पॅरासिटामॉल आहे, जुलाबाच्या गोळ्या आहेत, सर्व सोय केलेली आहे गाईस.
हा. हे बघा,
म्हणजे कसं नंतर वांदे नको, एकदा चालायला लागलं की भाई साईराम सीधा.
हा ते यायला लागेल. अशा मुलाला गोळ्याची गरज आहे खूप. तर मित्रांनो पहिली निशाणी ही बघा, ही पहिली निशाणी.
तुलाच लागलं.
हे बघा पब्लिक बघा, पब्लिक बघा.
थांब आता नको जाऊ, पाठी जाऊ. आता पाठी नाही फिरू शकत आपण. पाठी नाही जाऊ शकत. नाही जाऊ शकतो, पोरं पाठीच चालली.
तनयच्या आउटफिट बघा, तनयच्या आउटफिट बघा. तनय, तनय, तनय. ज्यूस घे, ज्यूस घे, ज्यूस घे.
साईराम ये लीजिए.
हे बघा मित्रांनो, ज्यूस वीस पितो. हे बघा, घे रे घे. ए, दोन दोन उचलतो का? तर मित्रांनो, आता आमची पदयात्रा चालू झाली आणि हे बघा, स्टार्टिंगला कोण कोण आहे. आम्ही फक्त यश आहे, सूरज आहे आणि इथे हा श्लोक आहे आणि तनय आहे. बघा असं बांधताय लोक. चलो, साईराम बोला, ओम साईराम.
ओम साईराम.
तर चला मित्रांनो, स्टार्टिंगला आता फक्त आम्ही 5 जण आहे, बाकी मेंबर्स पाठी आहे. जाऊ द्या, काय सांगू आता तुम्हाला.
बाकीचे मेंबर आपल्या हळूहळू येतात एकदम.
हा, आणि आता आम्ही फक्त पुढे आम्ही 5 जण हो हो.
थोडे बिझी आहेत ते.
तर चला, आणि हे बघा, एकदम पुढे पण पोरं आहे आणि पाठी बघा. तर चला, चालू झाली पदयात्रा. आणि हे दोघं बघा बिना चप्पल आहे. माझी चप्पल आहे, ह्याची चप्पल आहे आणि आपल्या सूरज भाऊची चप्पल आहे. तर चला भेटूया पुढे गेल्यावर. आणि आपला स्टॉप आहे आता वर्तक नगर ठाणा. तर बघूया मध्ये कुठे भेटलो का नाही, तर डायरेक्ट आपण ठाण्याला भेटू. मित्रांनो, आता आम्हाला फायनली पहिली निशाणी भेटलेली आहे. हे बघा, आणि हे बघा साईराम भावांनो. आणि हे बघा तयारी चालू आहे इथे बसायची. तर चला बसतो आणि भेटतो तुम्हाला. मित्रांनो, आता थोड्याच वेळात पोचायला आलो. आता वाजले 1 वाजले आणि आम्ही पहिल्या निशाणीची इथे आहे. तुम्ही बघा, हे बघा पहिल्या निशाणीची इथे आणि तनय विनय पुढे आणि आपली पब्लिक पाठी आहे. ते बघा, हे पब्लिक बघा, तुला दाखवतो मी. हे बघा. तर चला भेटतो आता डायरेक्ट हॉल्टवर गेल्यावर. जिथं आपला ठाण्याला वर्तक नगरला हॉल्ट आहे तिथे गेल्यावर भेटतो. तर थोडा वेळ पोहोचू, भेटतो तिथे. फायनली पोहोचलेलो आहे प्रति शिर्डीला वर्तक नगरला. हे बघा,
पहिली निशाणीवर आहे आम्ही लोक आणि करण बिरण ते पाटी पालखीचे ते एकदम पाटी ते आत्ताशी ठाण्याला एंट्री केली असते, मुलुंडला असते. आणि आपला भाऊ थकला, थांबला इथे. आणि भांड भाई भांड. फायनल जय. हे बघा, पोहोचलोय आता. हे बघा, पहिली निशाणी. आता मंदिरात जातोय. हे बघा. होय.
अंडा फोटो काढ ना. आयफोन मध्ये चार्जिंग नाही रे.
साईनाथ महाराज की जय. जय साई, जय साई, जय साई, जय साई. बघा मित्रांनो, आता जेवायला आलोय. हे बघा, एक प्लेट घेतो बाबा. ए ओय, नीट घे. काय मला बसलेलो आहे. यश, सूरज, हे बघा जेवण बघा, प्लेट बघा.
अजून आपले मेंबर्स बाकी आहे, ते अजून बाकीच आहे. तर आपण जेवण झालं, आता आराम बिराम करू. मित्रांनो, आत्ताच जेवण झालं आणि हे बघा झोपायची तयारी बघा, हे बघा. आणि आता सूरज पण हे करतोय. आता ब्लॉग बंद झाला, मी पण हे करतो आणि झोपतो डायरेक्ट.
आता डायरेक्ट संध्याकाळी भेटू आपण 4:30 वाजता.
हा, 4:30 वाजता आणि तो बघा, तो बघा, हे बघा, हे लोक आत्ता आले आणि आमचं जेवण बिवून झालेलं आहे.
डायरेक्ट.
हे लोक आत्ता आले, काय बोलणार, जेवण झालं आमचं. ए ए ए मी काय बोलतोय, ए बुंदी, ए ए आई काय, ए ए सगळ्यांनी बुंदी सोडा, गोलू येणार आहे डबा घेऊन, त्याला बुंदी बुंदी पाहिजे की नाही ते बघा. या ए तो बघा, ए तो बघा, तो बघा गाईज काय करतो ए, ए, ए. लुखा. तर चला मित्रांनो, भेटतो आता डायरेक्ट 4:30. मित्रांनो, आता फायनली निघालेलो आणि श्लोक भाई, बंगाली बाबू आणि यश आपला, आणि हा बघा, हा बघा नेपाली नेपाली बाबू बनलेला आहे.
बंगाली बाबू, हा नेपाली बाबू, हा नेपाली बाबू हे आमचा नेपाली बाबू.
आणि संजीव आहे. आयडी भेटली का? कोणीला बोललेली रात्री? काय रात्री? तर हे बघा बाकीचे इथे. तर भेटतो तुम्हाला आता पुढे गेला, आता पालखी निघेल, तर पालखी निघाला तुम्हाला मी दाखवतो.
अच्छा, खरं.
तर डायरेक्ट म्हणजे आता दाखवेल ना तर रात्री डायरेक्ट.
ओके.
तर चला आता आपण पहिल्या झेंड्याची इथे. आणि हा बघा
ए पोरं घे आपली दरवर्षीला भेटतात ही पोरं हे.
ओमीचे मित्र.
हा, दरवर्षी भेटतात हा, हे पाठच्या वर्षी पण भेटलेले, या वर्षी पण भेटले, हा पुढच्या वर्षी पण भेटा भावांनो.
तर चला भेटतो आता तुम्हाला डायरेक्ट पुढे गेला. वर्तक नगरवर नाही बघा, आणि पब्लिक बघा, पहिला झेंडा. श्लोक भाई.
हो, जय साईनाथ.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मित्रांनो, आता वाजले 7:30, तरी अजून आम्ही चालतोच आहे. हे बघा, आणि आम्ही पहिला निशाणीला आहे. आणि हा संजीव आहे.
हे बघा, आणि आपले मेंबर्स पण इथेच आहे. आणि करण बिरण ते या लाईनीच्या पाठी. आणि हे बघा, माझ्यासोबत सूरज आहे. चालतो आता आम्ही. मध्ये काय शूट नाही घेतलं कारण की खूप गर्दी होती. आणि हे बघा, चप्पल विप्पल बघा आम्ही कशी लटकून चाललोय बघा. आणि हे बघा, बिना चपलीचं चालतोय हा बघा. हे बघा, हे पण बिना चपलीचं चालतोय. तर चला, भेटतो आता तुम्हाला पुढे गेलो. बघूया, अजून काय स्टॉप तर नाही आलाय नाश्त्याचा. आता नाश्त्याचा स्टॉप येईल, त्यानंतर रात्री येईल दुसरा स्टॉप. तर भेटतो तुम्हाला पुढे. मित्रांनो, फायनली आता आम्ही आमच्या स्टॉपवर पोहोचलेलो आणि हे बघा, सगळे आराम करताय. यश, हे बघ तनय.
माझी कॉपी बस.
हा, हे बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, जियान जियान, आमचा जियान. हे बघा, पाय बघा, पाय बघा, के गेले. हे बघा, केवढी खुशी स्टॉपवर आणण्याची. हे बघा, तर चला, नाश्ता करताना भेटतो आता.
आलेलो आहे. हे बघा, आणि हे बघा, पहिली निशाणी, पहिली निशाणी बंटी भाव. आणि आता पहिल्या निशाणी सोबतच चालणार आहे.
फक्त 3 किलोमीटर.
आणि आपला भाऊ जरा थांबलाय. बदक. स्टॉप आलेला आहे आता आमचा. बालू, ओमी बाय.
उद्या मजा येणार आहे.
हा.
उद्या मजा येणार आहे चालेल.
हा. आणि हे बघा. हे बघा. मित्रांनो, आता आलं आणि ते बघा, पब्लिक, पब्लिक कशी धावते बघा तिथे. ओमी, ए ओमी, आपली जागा.
जागा आता गावसाची भावांनो.
हे बघा, हे बघा.
जागा.
मित्रांनो, आमचं जेवण झालं आणि भेटायला वाघ्या, वाघ्या. आणि हा बघा आदेश, आदेश भाऊ आलाय भेटायला. साईराम. आणि बघा कुशाल दर्वी भेटायला फोटो येत आहे इथे. आणि हा बघा, हा बघा यश वाला आणि वाकडे भाय. आणि आता झोपायची तयारी चालू आहे बघा. आम्हाला मॅट बीट भेटलेले, आता झोपायची तयारी झाली.
तर चला मित्रांनो, आता फायनली ब्लॉग एंड करतो. आमचं जेवण बिवण झालंय. मी एवढ्या वेळेस ना ब्लॉग नाही घेतला जेवणाचा, कारण की फोन चार्जिंगला होता जाईल. आता वाजले 2 अडीच, 2 अडीच झाले काहीतरी. आता मी ब्लॉग एंड करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की सांगा ब्लॉग कसा आहे.
और अगर तुम लोगों को ये वीडियो पसंद आई तो यार लाइक मार दो, और नहीं आई तब भी लाइक मार दो, क्योंकि फर्क नहीं पड़ता। सही बता रहा हूं, फर्क नहीं पड़ता, बस लाइक मार दो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो, ये माइक फेंक के मारो, ये कैमरा फेंक के मारो, मैंने उल्टा बोल दिया लेकिन मुझे फर्क नहीं पड़ता है, बस सब्सक्राइब करो, मुझे नहीं पता।